नमस्कार. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कृष्णा नदीला पुराचे पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आले आहे. जवळपास दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होण्याच्या वाटेवर ही सध्या नदी वाहत आहे. पुलाच्या मच्छिद्रीला लागायला जवळपास चार ते पाच फूट अंतर बाकी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात, पलीकडे अंकली गाव आणि कोल्हापूर मिरजला जोडला जाणारा रेल्वे मार्ग या ठिकाणी दिसत आहे. अंकली गावात संपूर्णतः पाणी घुसलेले आहे. पुराचे पाणी पाहण्याकरिता नागरिक ये जा करीत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, हा ब्रिटिशकालीन अंकली पूल आहे बुधगाव हद्दीमध्ये. अथांग अशी कृष्णामाई दुथंडी भरून वाहत आहे. हा नवीन सांगली कोल्हापूरला जोडणारा पूल आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जयसिंगपूर शहर व आसपासच्या परिसराला पाणी पुरवठा करणारी जॅकवेल या ठिकाणी बुडलेली आहे. ही नवीन जॅकवेल या ठिकाणी पहा, जिकडे तिकडे पाणीच पाणी. काल पा- दुपारपासून पावसाने थोडेफार प्रमाणात उडीप घेतल्याने थोडाफार प्रमाणात दिलासा मिळाला आहे. मात्र धरण क्षेत्रामध्ये, पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे जरी बंद झाले असले तरी कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस आहे. आज दिवसभर जर पावसाने उडीप घेतली तर थोडाफार प्रमाणात दिलासा मिळणार आहे. हे पहा, अथांग समुद्रासारखे पाणी या ठिकाणी कृष्णामाईच्या पात्रामध्ये आणि पात्राबाहेर दिसत आहे. पलीकडे उमवाड हा गाव दाव दिसत आहे. या ठिकाणीही पाण्याचा थोड्या प्रमाणात शिरकाव झालेला आहे. संत वाहते कृष्णामाई आपण म्हणतो. या ठिकाणी पाण्याचा प्रवाह तुम्ही पाहू शकता. ब्रिटिशकालीन पुलावरून आपण हे शूटिंग करत आहोत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे जे जॅकवेल आहे, जॅकवेलला जवळपास दहा फूट अंतरावरती पाणी या ठिकाणी आलेले आहे. पलीकडे शेतामध्ये पाणी गेले आहे. अनेक ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज जर कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने उघडीप घेतली तरच या ठिकाणी सांगलीकरांना व मिरजकरांना तसेच जयसिंगपूर शहर या आजूबाजूला जे खेडेगावं आहेत त्यांना दिलासा मिळणार आहे. अन्यथा दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होण्यास उशिरा वेळ लागणार नाही. ही पहा, कृष्णामाई कशी दुथंडी भरून वाहत आहे. धन्यवाद. आमच्या शानदार न्यूजला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.